विद्यमान आमदारांनी कामं केलीत का नाही मतदारसंघात?
नाही केलेले. आता काँग्रेस सरकारने करावीत कामं आमची. आम्हाला काँग्रेस सरकार आवडतं.
त्यांना अश्विनताई काय काम करत नाही का? ती पण चांगलीच आहे, निष्ठावंत आहे, काम करते ती पक्षाचं. नियम काय आहे, साईडनं पाणी जायला पाहिजे. हे पाणी भरमादातून जाते, जाते भाऊन म्हातारा म्हातारा.
डाळी महाग, तेल महाग, सगळं महाग झालंय. गरिबांनी खायचं कसं, राहायचं कसं सांगायचं.
तुम्ही काय बघून निवडणूक मतदान करता?
कमळाचं फुल.
उमेदवार म्हणजे असू शकतो महाविकास आघाडीचा,
पण जो महायुतीचा तिकीट ज्याला भेटल त्याच्या बाजूने आम्ही मतदान करणार.
2024च्या काय कबळ कबळ कबळच आहे, कोण आहे? हो, बीजेपी.
madhuritai misal आल्या पाहिजे, भाजपच आला पाहिजे निवडून.
काय सांगाल, सध्या पर्वती मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
सध्या पर्वती मतदारसंघामध्ये बीजेपीची हवा आहे.
कसं आहे, त्यांना आम्ही गेलो ना कधी पण असं काय काम सांगितले करतात. madhuriताईंचं खरंच काम आहे. बाकीचे लोक आम्हाला हाकलून देतात, हाकड म्हणतात.
काही नाही, कुणी नाही डोकून बघत बाळा, कुणी येऊ दे, आम्हाला काय फरक नाही.
यंदा कोण आमदार होईल?
आम्हाला काँग्रेसची सरकार पाहिजे. तुम्ही देणार का? आम्हाला सरकार चांगली पाहिजे, भ्रष्टाचार करणारी सरकार नाही पाहिजे आम्हाला. गरीबाचा कोण वाली आहे तो पाहिजे आम्हाला.
नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की आपण कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये आपण मतदारांशी चर्चा केली, त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय आपण जाणून घेतलं. आज आपण पर्वती मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. पर्वतीमधल्या जनता वसाहत या परिसरामध्ये आपण सध्या आहोत. पर्वती मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार या भाजपच्या madhuri misal आहेत आणि त्यांनाच आता आव्हान म्हणून महाविकास आघाडीकडून कोणता चेहरा असेल हा अजून निश्चित नाहीये. मात्र मतदारांच्या मनात नेमका कोणता चेहरा आहे किंवा madhuri misal यांच्या व्यतिरिक्त भाजपमधूनच श्रीनाथ भीमाले देखील इच्छुक आहेत. मात्र मतदारांमध्ये काय नेमकं चाललेलं आहे, मतदारांच्या मनात नेमकं काय चाललंय हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि पुण्यातल्याच पर्वती मतदारसंघातल्या मतदारांना आपण बोलतं करणार आहोत. आपण सध्या आता लक्ष्मीनगर परिसरामध्ये आहोत, इथल्या मतदारांशी आपण चर्चा करतोय. दादा, या मतदारसंघामध्ये म्हणजे पर्वती मतदारसंघामध्ये सध्या उमेदवार कोण आहे माहिती आहे तुम्हाला? तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
असं नाही ना सांगू शकत. असं कसं काय सांगणार?
विद्यमान आमदार माहिती आहे तुम्हाला?
आमदार म्हणजे आता जे आमदार आहे ते माहिती आहे.
कोण आहे आमदार आता?
madhuri misal.
मग काय वाटतंय त्यांच्या समोर चेहरा असेल?
तसं नाही ना, आता नाही. तसं जेव्हा आहे ना इलेक्शनचं तुमचं, म्हणजे जेव्हा हे होईल, उमेदवार डिक्लेअर होतील तेव्हाच ते सांगू शकतो ना आपण. आता काय ते आता काय कुठला पण उमेदवार येईल काय सांगायचं काय तसं उपयोगच नाही ना त्याचा.
काँग्रेसकडनं आबा बागुल इच्छुक आहेत, काय वाटतं मिळेल संधी त्यांना यावेळेस?
म्हणून इथला वार्डच येत नाही ना त्यांचा, म्हणजे हीच येत नाहीये.
पण ते म्हणतायत माझं पर्वती मतदारसंघात काम आहे.
आहेत, बरोबर आहे, पण ऍक्च्युली ती वार्ड जातो कुणाला? राष्ट्रवादीला.
ते ती राष्ट्रवादीची आहे.
अश्विनी कदम तेच देतील त्यांना महाविकास आघाडी म्हणून?
नाही नाही, ते तसं नाहीच ना, पण त्यांचं वार्डच येत नाही ना. ते येते राष्ट्रवादीचं आहे, बरोबर आहे, पण ते आता अश्विनी कदमला पण भेटते का नाही तिची गॅरंटी नाही. आता हे
तुम्हाला काय वाटतं कुणासोबत ही लढत व्हायला पाहिजे? आबा बागुल टफ फाईट देतील का?
हो, ते बाकी हा आबा बागुलच देतील.
देतील, देतील.
तर फाईटला तेच माणूस योग्य आहे.
बरं, मला सांगा, भाजपकडनं श्रीनाथ भीमाले पण इच्छुक आहेत, मग काय भाजप त्यांना तिकीट देईल का?
नाही देणार.
त्यांचं
नाही देणार.
नाही नाही, कोणाचं काम
काय काम आहे? त्यांचं काय काम आहे?
काम नाहीये त्यांचं.
नाही आहे, कामचा प्रश्न नाही अजून. ते उभे उमेदवारच नाही ते म्हणलं तर म्हणजे कसं आहे, ऍक्च्युली त्याचं तिकीट भेटणं अवघड आहे त्याला, कारण का आता हे तिसरा चौथा टन आहे माधुरबाई मिसाळचा.
बर, त्यांचं काय वाटतं, चौकार लागल का हुकणार?
नाही नाही, इथं ते शेवट किती केलं तरी भाजपचाच वार्ड आहे हा, त्याच्यामुळं
तुम्ही सांगा, चौकार लागणार का हुकणार?
तसं सांगू शकत नाही ना.
नाही सांगू शकत तसं.
नाही ना, जर दुसरा उमेदवार चांगला दिला टपवाला तर मग काय सांगू शकत नाही, असं होतं.
कसं काय सांगू शकणार?
पण आहे, तुम्ही म्हटलंच होता आबा बागुल टफ फाईट देतील.
हा, मग तेच की मग तो जर असेल तर टफ फाईट होईल त्यांच्यात.
बर,
ज्याचे काम आहे ते टपायट होणारच.
पर्वती मतदारसंघातून आहात तुम्ही, काय विद्यमान आमदार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
मिसाळ तयार.
मिसाळताई. कामं आहेत का मिसाळताईंची? मतदारसंघात 5 वर्षात कामं केलेली आहेत का?
अरे 2 वर्षात काहीच नाही, कुणाचंच काय नाही.
बर, मग आता महाविकास आघाडीकडनं काय वाटतं, कुणाला तिकीट दिलं जाणार?
नाही सांगता येत अजून महाविकास आघाडी.
आबा बागुल इच्छुक आहेत.
राष्ट्रवादीला आहे तर आबा बागुलला कुठून मिळणार?
अश्विनी कदम मिळेल का?
मिळेल ना, सेटिंग मेंबर आहे ती.
बर,
बागुलला कसं मिळेल तुम्हाला? जर महाविकास आघाडी आहे म्हणल्यावर राष्ट्रवादीची जागा आहे ना. शरद नाही नाही, राष्ट्रवादी सेटिंग नाही.
असं म्हणतात की काँग्रेसची जागा आहे. अश्विनी कदमला जागा मिळणार?
सेटिंग त्या हिशोबाने मिळायला पाहिजे शरद पवारच्या गटात.
पण मुख्य लढत जी आहे ती म्हणजे जी दावेदारी सांगितली जाते त्या बागुलकडनं यांच्याकडनं सांगितली जाते की त्यांचं काम आहे या मतदारसंघामध्ये, तर त्यांना महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळावं असं त्यांची इच्छा आहे.
पण इच्छा असून काय, दुसरे बी करणारे त्यांना अश्विनताई का काम करत नाही का? ती पण चांगलीच आहे, निष्ठावंत आहे, काम करते ती पक्षाचं. बळच दुसऱ्याला कसं देतील?
त्यांनी काय काय कामं केली अश्विनी, त्यांनी आपापल्या वार्डात काम केले.
2 वर्षात कोणीच काय केलं नाही, सगळा बट्ट्याबोळ झालाय की कुठल्या ह्याच्यात काय झालंय सरकारचे
स्थानिक प्रश्न काय आहेत या मतदारसंघातले? स्थानिक प्रश्न काय?
तसं काय स्थानिक नाही का आता हे सगळं काय म्हणतात त्याला? नाही नाही, रस्त्याचं नाही, स्मार्ट सिटी केलंय, पाणी ते मधल्या रोडनीच जाते, साईडनं जातच नाही, सगळं जाते भाऊ. कसली स्मार्ट सिटी? पाणीच मधून जाते. नियम काय आहे, साईडनं पाणी जायला पाहिजे, हे पाणी भरमधातून जाते, जाते भाऊन म्हातारा म्हातारा, कसलं स्मार्ट सिटी?
खुश आहात तुम्ही तुमच्या?
नाही, खुश म्हणजे आहे काम, पण हे असं स्मार्ट सिटी कसल्या कामाची? जर पाणीच भर मधातून जातंय तर काय ते?
दादा, तुम्ही कसं बघता, तुमच्या मनातला उमेदवार कोण?
मी नाही या मतदारसंघात.
दादा, तुम्ही या मतदारसंघातले आहात?
नाही नाही.
नाहीये. दादा, तुम्ही या मतदारसंघातले आहात, काय सांगाल?
मी हे चार्ली चॅपलिन म्हणून कलाकार आहे मी, आणि निवडणूक आयोगाचा अनेकांचा प्रचार केलेला आहे.
बरोबर, ठीक आहे. आता तुम्ही पर्वती मतदारसंघात आहात.
पर्वती मतदारसंघाचे लोक माझे जवळचे आहेत सगळे.
बरं, तुम्ही इथं राहता का?
मी तर राहत नाही, पण पुण्यामध्ये राहतो.
बर.
हा, पण मला काय सांगायचं आहे माहिती आहे का? पहिली गोष्ट अशी आहे की आपण भारतीय नागरिक आहोत, ही नागरिकत्वाची जाणीवच आपल्याला नाही. आणि ही जर असलं तर जो उमेदवार आपण निवडून देतोय त्याचं काय काम आहे? लोकांचं कल्याण करण्याचं, संविधानाच्या दृष्टिकोनातून. त्यासाठी आपण त्याला निवडून देतोय आणि त्यांनी जबाबदारीनं हे करायला पाहिजे. तुम्हाला एक सांगतो, बाबासाहेब आंबेडकर काय बोलले माहिती आहे काय? बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या अनुयायांना बोलले, रट्टू आणि या दोघांना, की सामान्य लोकांना तुम्ही साधं समजू नका, यांच्यामध्ये विवेक असतो. विवेक मध्ये चांगले आणि वाईट याचं निवड करणं. साधे लोक आहेत पण ते सरकार पाडतील, माझं संविधान सुरक्षित राहील, कारण सामान्य लोक आहेत ना, हे यांच्याकडे विवेक आहे. हे पहिलं सांगतो मी तुम्हाला. माहित आहे काय, शेवटी जनता हीच न्यायालय असते. जनता किती हुशार आहे, जनता किती शाणे असते, जनतेला समज असतं. ज्या वेळेला इलेक्शनचा विचार आला, शिकले लोकांनीच वोट द्यावं, त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर बोलले की महिला आहेत ना, महिला, आमच्या महिला या विवेकी आहेत, विवेकी, त्यांना ज्ञान असतं, त्यांना ते घर सांभाळतात.
बर बर. मला आता सांगा, तुम्ही या मतदारसंघामध्ये फिरताय म्हणून तुम्हाला विचारतो, तुम्हाला या मतदारसंघाचा आमदार माहितीये का?
मला या मतदारसंघाचा आमदार नाही माहिती.
ठीक आहे. आता राज्यामध्ये कोणाचे सरकार यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
मला राज्यामध्ये शरद पवार महाविकास आघाडीचं सरकार यावं असं वाटतंय.
महाविकास आघाडीची. ठीक आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, चहा पिता पिता गप्पा मारा, काही अडचण नाहीये. तुमच्या मनातला उमेदवार सांगा, या भागामध्ये पर्वती मतदारसंघात कोण उमेदवार असेल?
ते सांगू शकत नाही आपण, ते आपलं माहीतच नाही तसलं काही. पण हे जे महागाई झाली त्याला कोण हे, डाळी महाग, तेल महाग, सगळं महाग झालंय. गरिबांनी खायचं कसं आणि राहायचं कसं सांगायचं.
तुम्हाला विद्यमान आमदार कोण आहे माहितीये का इथला पर्वती मतदारसंघातला?
आपण तशा ह्याच्यात कुठं पण आली निवडणूक, थंब द्यायचा आणि यायचं निघून, काय माहित नसते.
मग काय तुम्ही काय बघून निवडणूक मतदान करता?
कमळाचं फुल.
कमळाचं. तुम्हाला कोण सांगितलंय काय?
काय नाही.
मग कामं झालीत का?
महागाई लागली, त्याचं कोण मालक आहे का? बाकी काही नाही विचारायचं.
मग आता बदल नको का तुम्हाला?
आता बदल पाहिजेलच ना, सगळं स्वस्ताही पाहिजे ना, सगळी स्वस्ताही करा ना, बाकी काही नकोय.
काय वाटतंय दादा, तुमच्या पर्वती मतदारसंघामध्ये तुमच्या परिसरातला उमेदवार कोण असणार आहे?
उमेदवार म्हणजे असू शकतो महाविकास आघाडीचा.
कोण असेल?
असेल आबा बागुल असतील, अश्विनी कदम असतील, अजून इतर काय असतील.
बरं, महायुतीकडून कोण असेल?
महायुतीकडनं आम्ही सांगू शकत नाही ते कोण आहेत ते.
विद्यमान आमदार माधुरीताई मिसाळ आहेत, त्यांना तिकीट परत मिळणार का?
एक तर मुळात त्यांचे 15 वर्ष त्यांनी इथं राज्य केलं या पर्वती मतदारसंघामध्ये. 15 वर्षामध्ये इथल्या नागरिकांना विचारा तुम्ही, इथले नागरिक आहेत, एकदा इथे ढुंकून आल्या नाहीत आणि कामाच्या बाबतीत म्हणलं तर अकार्यक्षम.
बर, काहीच कामं केली नाही का?
काम काय केले त्यांनी? आता हे सांगतील, हे सांगतील, सर्व जनता सांगेल इथली.
बर, ठीक आहे. दादा तुम्ही सांगा, या भागातल्या आमदारांनी कामं केली आहेत का? किंवा पहिलं सांगा तुमच्या मनातला उमेदवार सांगा, नंतर आमदारांनी काय कामं केली काय नाही केली ते सांगा.
आमच्या इथनं माननीय आबा बागुल हे इच्छुक आहेतच आणि गेले 40-35 वर्ष ते आमच्या पर्वती मतदारसंघाला योगदान देत आलेले. त्याच्यामुळे लोक ठरवतील की बाबा हा आबा बागुलचा माणूस आहे म्हणून हा आबा बागुलची बाजू घेतोय, हे चुकीचे आहे. पण जो महायुतीचा तिकीट ज्याला भेटन त्याच्या बाजूने आम्ही मतदान करणार हे नक्की. बरं, आता मागील 15 वर्षापूर्वी ज्या आमदारांनी कामं केली नाही केली, आता तिकडे जाण्यामध्ये वेळ घालवायचा नाही. हे सरकार कसं इथनं बरखास्त करता येईल इथं लक्ष देण्याची गरज आहे.
काय म्हणजे काय ठरवलंय काय तुम्ही पर्वतीमधनं काय करायचं?
आम्हाला बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
बदल बदल म्हणजे नेमकं काय करणार तुम्ही?
आम्ही पूर्वी जो आमचा काँग्रेसचा इथं राज्य होतं, आम्ही काँग्रेसचं राज्य आणणार.
पण हा भाजपचा बालेकिल्ला मानला.
अहो ऐकून घ्या, 15 वर्षामध्ये आता ज्या आमदार ताई आहेत त्यांनी किती बेरोजगार तरुणांना कामाला लावले? बेकारी हटवली का त्यांनी? बरं, जिथं महिलांच्यावर अत्याचार होतात त्याच्यावर तर कधी विधानसभेमध्ये बोललेच नाहीत. संसदेमध्ये एखादा सदस्य बोलला पाहिजे अन्यायाविरुद्ध, तसं त्याच्याकडनं कधीच घडलं नाहीये.
मित्रा तू काय सांगशील? तरुण आहेस, नाही तू सांग ना काय सांगशील, तुझ्या मनातला उमेदवार सांग कोण असेल?
भाजपच्या सरकारमध्ये
आबा बागुल.
आबा बागुल. विद्यमान आमदार भाजपचे आहेत, त्यांनी कामं केलीत या भागात?
नाही, नाही काम.
कामं नाही केली. बर,
माझी इच्छुक मी आबा बागुल याचे आणि त्यांना जर तिकीट भेटलं तर मी नक्कीच त्यांना मत देईन.
बर, मतदारसंघातली प्रलंबित प्रश्न काय आहेत तिथल्या?
रस्ते नाही.
आता जर पर्वती मतदारसंघामध्ये जर पाहिलं,
मुलांना नोकऱ्या नाहीयेत. तुम्ही पर्वती मतदारसंघामध्ये संपूर्ण तर सर्वे केला तर तुम्हाला एकही रस्ता चांगला दिसणार नाही. जिथपर्यंत आमचा वार्ड आहे तिथपर्यंत रस्ता तुम्हाला चांगला दिसणार नाही. दुसरी गोष्ट, इथं स्थानिक मुलांना आहे ना नोकऱ्या तर नाहीच नाहीत, पण साधे धंदे सुद्धा करू देत नाहीत. रस्त्यावर अतिक्रमण होतं. ह्याला जबाबदार कोण आहेत? जे आम्ही निवडून देतो तेच लोक जबाबदार आहेत.
पासून आपण इथं राहता, इथं व्यवसाय करता, काय वाटतंय यावेळेस 2024च्या विधानसभेला कोण जिंकेल?
बरोबर. बरोबर. 2024च्या काय कबळच कबळ कबळच आहे, कोण येणार?
विधानसभेमध्ये कमळ.
हो, बीजेपी.
बर, आता सध्या विद्यमान आमदार कोण आहे माहिती आहे का?
विद्यमान आमदार माधुरीताई.
हा, माधुरीताई.
हो.
काय वाटतं काँग्रेसकडनं कोण उमेदवार असेल?
काँग्रेसकडनं काय ते आबा बागुल.
आबा बागुल चांगले आहेत का ते?
हो. हो, चांगले आहेत ते पण चांगले.
विद्यमान आमदारांची कामं आहेत का मतदारसंघात?
हो, आहेत ना, माधुरीताईचे कामं आहेत चांगले.
बर, आपल्या मार्केट यार्ड साठी त्यांनी काय केलंय, काय सांगू शकता?
भरपूर केले, स्वच्छता आहे, ते कामं करून दिले त्यांनी केलेले.
बर बर, मग काय वाटतं कसं लढत होईल आबा बागुल आणि माधुरीताईंमध्ये?
बीजेपीच होणार.
बीजेपी.
हो.
बर, हवा कुणाची आहे सध्या मतदारसंघामध्ये?
बीजेपीच असणार, का दुसरं कुठलं येणार नाही, बीजेपीच होणार.
बर, दादा तुम्ही काय सांगाल, कोण येईल?
हो. BJP BJP.
BJP. माधुरीताई येतील पुन्हा?
माधुरी.
बर, पर्वती मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
तर हवा अशी सांगताच यायची ना. तर स्थानिक आमदार आता madhurimisal आहेत, परत आता श्रीनाथ भीमालेची पण चर्चा चालू आहे, पुन्हा अजून इथं आबा बागुल यांची पण चर्चा आहे.
हा,
तसं सांगता येत नाही, तिन्ही बाजूनी तिन्ही बी उमेदवार स्ट्रॉंगच आहेत ना.
तुम्हाला काय वाटतं पक्ष कुणाला संधी देईल भाजपमध्ये?
भाजपलाच दिली पाहिजे, मराठी माणसांनी संधी भाजपलाच दिली पाहिजे.
बर, म्हणजे आता माधुरीताई पण इच्छुक आहेत आणि मिसाळ.
नाही नाही, तर माधुरीताई स्थानिक उमेदवार तरी ते 3-4 वर्ष झाले ते स्थानिक आमदारच आहेत, तर त्यांनाच पक्ष उमेदवार देणार ना.
बर, श्रीनाथ भीमाले यांचा विचार करतील का?
आता ते पक्षाच्या वरती लेवली अवलंबून आहे ना. आता
सध्या विद्यमान आमदारांची मार्केट यार्ड परिसरात काही कामं आहेत का?
विद्यमान जे पहिले माधुरीताई मिसाळ आहेत त्यांची कामं भरपूर आहेत, आणि
बर, काय
म्हणजे भरपूर कामं आहेत, रोडची कामं केली त्यांनी, पाण्याची कामं केली त्यांनी.
बर, मार्केट यार्ड परिसरात काय कामं?
हो, रोडचं काम झाले, बाहेर तिकडे ड्रेनेजची कामं केली त्यांनी.
बर, मार्केट यार्ड मध्ये कचरा खूप होतो, त्या संदर्भात काय सांगितले का?
त्या संदर्भामध्ये बाजार समिती सगळं कचरा उचलते, कचरा ते बाजार समितीकडे ते काम आहे, म्हणजे याचे संबंध महानगरपालिकेशी काही संबंध नाहीये. बाजार समिती वैयक्तिक कचरा उचलते.
आबा बागुल पण इच्छुक आहेत, काय वाटतंय कोण जिंकल?
इच्छुक तर बरेच जण आहेत ना, श्रीनाथ भीमाले इच्छुक आहेत, आबा बागुल इच्छुक आहेत, सचिन तावरे इच्छुक आहेत, माधुरीताई इच्छुक आहेत. तर मग शेवटी प्रत्येकाला वाटणार की आपण इलेक्शन लढवली पाहिजे ना.
याच्यामध्ये आता कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
माधुरीताई मिसाळच आल्या पाहिजे, भाजपच आला पाहिजे निवडून.
मग आबा बागुल हे पण आहेत, मग.
व्यक्तिमत्व चांगलं आहे, त्यांची कामं त्यांची भरपूर आहेत. शेवटी जनतेचा मनाचा कौल येतो.
काय सांगाल, सध्या पर्वती मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
सध्या पर्वती मतदारसंघामध्ये बीजेपीची हवा आहे, पण आम्हाला अशी आशा आहे की यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या अश्विनीताई कदम यांना उमेदवारी मिळेल शरद पवार गटाकडनं आणि त्या 100% 50,000 मतांनी निवडून येतील अशी आमची हे आहे, म्हणजे खात्री आहे.
कदम. खात्री आहे. बर, विद्यमान आमदारांनी कामं केली आहेत का मतदारसंघात?
विद्यमान आमदारांनी कामं केली आहेत, त्यांच्या फ्लेवरमध्ये जे एरिया आहेत त्याच एरियातली कामं केली आहेत त्यांनी. सरसकट पूर्ण आमदारकी वॉर्डात त्यांची कामं अशी कुठं नाही आहेत आणि त्यांच्या फ्लेवरमधल्या लोकांनाच ते रेफरन्स करतात किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार ते कामं करतात.
बर बर, आपण व्यवसाय करता, मार्केट यार्ड परिसरासाठी काय आमदारांनी कामं केली?
मार्केट परिसरामध्ये मार्केट कमिटी असल्यामुळं तसं काय आमदारांचा किंवा राजकारणातल्या कुठल्या प्रशासनाचा काही विषय मार्केटमध्ये येत नाही.
बर, मला सांगा, महाविकास आघाडीमधून आबा बागुल सुद्धा इच्छुक आहेत, मग काय पक्ष काय ठरवेल महाविकास आघाडी?
आबा बागुल हे एक उमेदवार चांगले आहेत, त्याबद्दल काय डाऊट नाही, पण माधुरीताई मिसाळ या लेडीज असल्यामुळं, अश्विनीताई कदम या पण लेडीज असल्यामुळं चांगली त्यांची हे होईल. म्हणजे लोक कसं होतं, लेडीजला लेडीज चांगलं पसंत करतात असं म्हणजे आहे. आणि त्यांनी मागच्या वर्षी आमदारकी लढवली अश्विनीताई कदमनी, अपेक्षापेक्षा खूप चांगलं मतं त्यांना पडली. साधारणतः माझा असा अंदाज आहे माधुरीताई मिसाळांचा 60-65 हजार मतांनी पराभव झालेला आहे मागच्या वर्षी. मग हे तेवढं खूप मोठ्या मतांनी असं माधुरीताई निवडून नाही आलेले आहे, त्यामुळं आम्हाला असं वाटतं किंवा
बरं, अश्विनी ताईंची कामं आहेत का मतदारसंघात?
हा अश्विनीताईंची मतदारसंघात आता ते चालू आमदार नाही आहेत किंवा काय नाही आहेत, त्यामुळं थोडा फरक पडतो, पण 100% ते ग्राउंड लेवलला काम करतील असे आम्हाला वाटते, कारण का ते खूप ग्राउंड लेवलची माणसं आहेत.
भाजपमधून श्रीनाथ भीमाले देखील इच्छुक आहेत या मतदारसंघासाठी, मग काय वाटतं पक्ष कुणाला संधी देईल?
श्रीनाथ भीमालेंचं सांगायचं झालं तर श्रीनाथ भीमाले हे गंगाधाम परिसरातले येतात आणि तो पर्वती विधान मतदारसंघाचा शेवटचं टोक होतं, मला वाटतं ते पश्चिम साईडला येईल, पूर्व साईडला येईल, त्यामुळं ते त्यांना हे इकडचं बिबेवाडी परिसर, दांडेकर पूल, सिंहगड रोड, वडगाव बिडगाव त्या भागात त्यांचं असं एवढं हे नाहीये, त्यामुळं जरा फरक पडेल त्यांचा.
पण भाजपची ताकद असेल तर मग काय श्रीनाथ भीमाले निवडून येऊ शकतात का एकट्या भाजपच्या ताकदीवर?
भाजपची ताकद नाही, मोदींची ताकद आहे, त्यामुळं मोदींच्या चेहऱ्याला बघून लोक मतदान करतील असं, त्याच्यामुळं फरक पडेल.
बर.
पर्वती मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
आबा शिळीमकर.
आबा शिळीमकर. ते त्यांना तिकीट मिळेल का?
100% भेटणार.
पण स्टँडिंग आमदार आता सध्या माधुरीताई मिसाळ आहेत.
आता माधुरीताईचा आमदार आहे, माधुरीताई, पण माधुरीताई आता किती वर्ष आमदार आहेत ना आतापर्यंत. नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे त्यांनी.
तसंच बघायला गेलं तर श्रीनाथ भीमाले पण इच्छुक आहे.
ते पण आहे, भीमाले पण इच्छुक आहे, पण भीमालेचा वॉर्ड जरा साईडला पडतो जरा.
बर, मग आबांची कामं आहेत का?
आबांची कामं आहेत भरपूर कामं केली ना माधुरीताई, मग कामं केली.
बर, माधुरी त्यांनी कामं केलीत का?
मग आता माधुरीताईंना कसं आहे, थोडं नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे आता.
बर, मग काय वाटते महाविकास आघाडीकडनं उमेदवार कोण असेल?
महाविकास आघाडीकडून आता परत मग सगळं कोण आपल्याला धनकवडे.
आबा बागुल इच्छुक आहेत.
आबा बागुल इच्छुक आहेत, पण आबा बागुल तिकीट मिळण्याचं थोडंसं चान्स कमी नाही का.
अश्विनी कदम.
अश्विनी कदम आहे चान्स, राष्ट्रवादी चिन्ह.
बर, काय वाटतं कुणामध्ये लढत झाली तर टफ फाईट होईल?
अश्विनी कदम मध्ये टप पाहिजे 100%.
अश्विनी कदम आणि
अश्विनी कदम आणि आबा शिळीमकर.
बर बर, काय वाटतंय कसं एकंदरीत तर हा सामना रंगणार?
आता सामना रंगला म्हणलं तुम्ही सांगू का तुम्हाला, तसे अश्विनी कदम तिकडे भेटला, अश्विनी कदम निवडून येणार. तसं अश्विनी कदमची पण कामं भरपूर आहेत.
बर बर,
टफ होईल दोघांमध्ये झालं तर टफ फाईट होईल दोन्हीमध्ये पण.
मतदारसंघातले काय प्रलंबित प्रश्न तुम्हाला वाटतंय?
प्रलंबित आता प्रश्न म्हणजे त्यांनी थोडंसं उड्डाण पूल जो आहे तो इकडनं भुयारी मार्ग जे आहे उड्डाण पूल आहे ते फक्त व्यवस्थित करून द्यावे, बाकी काय नाही.
बर, रस्ते ड्रेनेज, रस्ते ड्रेनेज.
ट्रॅफिकची समस्या बाकी काय नाही. आणि त्या महेश सोसायटीमध्ये एवढं एक 10 मिनिटं जरी पाऊस झाला तर एवढं पाणी होतं तिथं ऍक्च्युली, तर लोकांना कमीत कमी 2 तास तिथं जाता येत नाही. त्या महेश सोसायटीचं त्या चेंबरचं काम त्यांनी लवकर लवकर पूर्ण करावं हीच अपेक्षा आम्हाला आमदाराकडनं.
बर, काय मग आता राज्यात कुणाचं सरकार येईल असं वाटतंय?
राज्यात आता महाविकास आघाडीचं सरकार येईल, उद्धव ठाकरे शरद पवार यांची सरकार येईल आता.
बर, काय वाटतंय यावेळेस पर्वती मतदारसंघातून उमेदवार कोण असेल?
आयला आता एवढं काय आपल्याला आयडिया नाही, आपण त्यात नसतो शेत एवढा त्यात आपण नाही का ह्याच्यामध्ये नाही.
बर, बरं, विद्यमान आमदार माधुरीताई मिसाळ आहेत, भाजपचे आहेत, त्यांची कामं आहेत का?
हा, माधुरीताईचं खरंच काम लय भारी आहे.
बर, काय काय कामं केली सांगू शकता?
कसं आहे, त्यांना आम्ही गेलो ना कधी पण असं काय काम सांगितले करतात. माधुरीताईचं खरंच काम आहे.
बर
बाकीचे लोक आम्हाला हाकलून देतात, आकड म्हणतात.
बर
माधुरीताईचं खरंच काम आहे.
बर, महाविकास आघाडीकडनं काय उमेदवार कोण असेल माहितीये का?
आता माधुरीताईशिवाय काय एवढं एवढं नाही सांगता येणार आपल्याला.
महाविकास आघाडी आबा बागुल इच्छुक आहेत.
हाय, आबा बागुल बी आहे चांगले.
सांगाल पर्वती मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे?
पर्वती मतदारसंघामध्ये
तुमच्या हवा आहे.
अश्विनीताई नितीन कदम.
अश्विनी कदम.
अश्विनी कदम
बर, काय त्यांच्या मतदारसंघात काम आहेत का?
यांनी स्थायी समितीचे अध्यक्ष असताना केलेली कामं त्याच्या जोरावर ते आमदारकीच्या शर्यतीत आहेत.
बर, मग विद्यमान आमदारांनी कामं केलीत का?
आता
madhuritai misal विद्यमान आमदार आहेत भाजपच्या.
हा त्यांनी केलेत, पण आता ते कसं आहे, 5 वर्षातून एकदाच म्हणजे जनसंपर्क कमी आहे त्यांचा, त्यांची कामं आहेत, पण नवीन पिढीचं नवीन नेतृत्व पुढे यायला पाहिजे. विकास कामाच्या जोरावर अश्विनीताईंना एकदा संधी दिली गेली पाहिजे.
बर, श्रीनाथ भीमाले पण इच्छुक आहेत भाजपमधून या पर्वती मतदारसंघासाठी, कसं बघतं त्यांच्याकडे?
आता प्रत्येक पक्षात इच्छुक भरपूर असतात. आता ते लोकांच्या मनावर आहे ना, मत द्यायचं का नाही द्यायचं लोकांच्या.
मग काय वाटतं, पक्ष कुणाला संधी देईल?
प्रत्येक पक्षाचं नाही, पण शरद पवार गटाकडून अश्विनीताई नितीन कदम या निवडून येतील जर तिकीट दिलं पक्षानं तर.
असा विश्वास आहे तुम्हाला?
हा,
बर, मतदारसंघातले प्रलंबित प्रश्न सांगू शकता का काय काय?
मतदारसंघामध्ये जास्त प्रमाणात झोपडपट्ट्या आहेत आणि हिलटॉपचा प्रश्न आहे तो आतापर्यंत गेल्या 15 वर्षात ज्या सत्ताधाऱ्याने त्यांनी सोडवला गेलेला नाही.
बर
प्लस अजून विकास कामं, मोठं हॉस्पिटल नाही, गार्डन नाहीये पर्वती मतदारसंघामध्ये.
बर,
त्यामुळं विकास कामाच्या बाबतीत जर संधी गेली अश्विनीताईंना तर ते निवडून येतील एवढं.
त्या आमदारांनी
काही नाही, कुणी नाही डोकून बघत बाळा. कुणी येऊ दे, आम्हाला काय फरक नाही.
बर,
कुणीच येऊ दे, काय फरक आहे? काय काय मिळतं?
कुणी निवडून आलं तर तुम्हाला फरक नाही पडत?
हा, काय नाही फरक पडत आम्हाला. कोण गरीबांना कोण विचारत नाही.
काय काय समस्या आहेत?
हे पाऊस पडला होता ना त्या टायमाला किडे किडे नाही, एक किडे आले होते पाण्यामध्ये, नळ बदलून दिले नाही.
बर
किडे किडे आतापर्यंत किडे आम्ही गाळून पितो.
आमच्या पाठीमागच्या बाजूला पाणीच येत नाही बाबा, एवढी एवढी दाढी ती.
बर
मग त्याला 30-35 वर्षापूर्वीची लाईन आहे पाठीमाग.
बर, आमदारांनी पाईपलाईन पण चेंज केलं नाही.
हा, काही नाही, कुणी नाही काय केलं त्यांनी. आता घेतल्या तिकडून लाईनी, त्यांच्या पदरनी घेतल्या.
ते आमदार कोण होईल तुमच्या इथला?
आमदार तर आपल्या इथलं हेच व्हायचं, आपलं भाजपचंच.
कोण? भाजपचं madhurimisal.
हां हा, madhurimisal हे कोण उभा राहील आता.
बरं, श्रीनाथ भीमाले पण इच्छुक आहेत.
हा, इच्छुक आहे तर मग ते येऊ शकतात. भाजपमध्ये असं तर येणार आहे.
बरं, दोघांना तिकीट देता येत नाही ना पण.
नाही नाही, जे येईन, एकच मिळणार तिकीट तर.
हा, मग तेच म्हणतोय, कुणाला मिळायला पाहिजे?
हां, मग आता विमानाने मिळायला पाहिजे. आता नवीन चेहरा पाहिजे काहीतरी.
भीमाल्यांना नवीन चेहरा पाहिजे.
हां, थोडंफार नाही का.
बर,
ते बी चांगलं आहे, madhurimisal बी चांगलं आहे.
madhurimisalaंनी कामं केली का?
केले केले, चांगले केले.
काय काय कामं केली सांगाल का?
कामं चालू आहे आता, इथं पण कामं चालू आहे, रोडचं कामं चालू आहे.
बर बर बर, तुमचं काय काम केलंय का आमदारांनी?
बघू आता काय होतं जनतावर. हा, नाही, आपलं आमदारांनी काम नाही केलं अजून काही, पण करतील म्हणता आता.
आमदारांनी तुमचं काय काम केलंय का? बर
इथं हे झोपडपट्टीमध्ये काहीतरी सुधारणा करायला म्हणून.
बर बर, हे हटवणार होते ना जनता वसत?
नाही, हटत नाही, हे लोकांना घर मिळणार असं म्हणतात.
मिळणार कधी मिळणार?
आता बघू, ह्यांचं आता प्रयत्न चालू आहे.
बर
आता मोल साहेब आले आपले, बघू आता काय होतंय.
बर, इकडं महाविकास आघाडीमधनं कोण वाटतंय? आबा बागुलला तिकीट देतील का?
आबा बागुल चांगला आहे, त्यांना दिलेलं लई चांगलं आहे.
काय मग महाविकास आघाडी का महायुती, भाजप की काँग्रेस?
हां हां, ते भाजपमध्ये आलं तर चांगलंच आहे, नाहीतर मग हेच आघाड आपण तर आहे भाजपमध्ये आहे.
तुम्हाला कुणाला मतदान द्यायला आवडेल? भाजपमध्ये.
हो, आपण भाजपमध्ये.
बर भैया, क्या क्या बताएंगे, कोण आएगा?
माणूस चांगला आहे. भाजप.
भाजप. ताई, तुमच्या मतदारसंघामध्ये काय वाटतंय, यंदा कोण आमदार होईल?
आम्हाला काँग्रेसची सरकार पाहिजे, तुम्ही देणार का?
कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला राहुल गांधी पाहिजे.
राहुल गांधी.
हा, आमदार कोण आहे आता?
पण आमदार कोण हवाय तुम्हाला?
आबा बागुल होतोय ना.
आबा बागुल. बर
नाही ना, सचिन टावरे त्यांना तिकीट नाही ना.
बर, आबा बागुल व्हायला पाहिजेत.
हा, होऊन दे ना, काँग्रेसच आहे ना.
बर, माधुरी मिसाळांनी कामं केली नाहीत का?
आम्हाला ती माधुरी काय केलं, एकदा निवडून येते तेवढे हात दाखवते, जाते निघून, परत काय आमच्या सोय?
बर
मच्छर चावत्यात, डास चावत्यात, ड्रेनेजची सोय नाही, काचेची काय करते madhurimisal? काय नाही करत. सांगा, आम्ही येतो 20-25 बायका तिथं मिळून.
बर, काहीच कामं केले नाही माधुरी मिसाळांनी.
हा, मग काय काय केले काम? काय काम केले? काहीच नाही. गरीब
बर, काय काय प्रश्न आहेत मतदारसंघातले?
मत आम्हाला काय मतदान, आम्हाला सरकार चांगली पाहिजे, भ्रष्टाचार करणारी सरकार नाही पाहिजे आम्हाला.
बर
गरीबाचा कोण वाली आहे तो पाहिजे आम्हाला.
बर, आबा बागुल गरिबांचे वाली आहेत.
वाली करतो ना तो बिचारा, काम करतो, काम करतो.
बर, काम करतात ते. बर, काय वाटतंय, कुणाचं सरकार यायला पाहिजे?
हा, तेच यायला पाहिजे ना.
कुणाचं?
काँग्रेस.
काँग्रेस का?
काँग्रेस.
बर, इकडं माधुरीताईंनी कामं केलीत का?
कुठं केलेत काम?
कामं नाही केली.
एक रुपयाचं केलं नाही आमच्या झोपडपट्टीमध्ये.
बर, जनता वसाहतकडे दुर्लक्ष केलंय.
तिकडे तिकडे केलं.
इलेक्शनच्या वेळेस आहे ना, फक्त आले की हात दाखवायला यायचं, त्यानंतर ते येतात का विचारायला तुमच्या काय समस्या आहेत, काय आहे तुम्हाला, काय इथं कमी आहे, काय येत?
बर
कुठलाच देत नाही. कुठला नगर, एकच नगरसेवक असा आहे की तो माणसाच्या घरोघरी येऊन विचारतो काय आगादादे पाटील, बाकी कुठलाही नगरसेवक नाही चांगला.
बर बर, आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, काय सांगाल, कोण वाटतंय आमदार कोण होईल?
मी माझी एरिया शुक्रवार पेठ आहे.
बर
मला रवींद्र धंगेकर.
बर
madhurimisal काही कामाची नाहीये.
बर
त्यांनी आमचं काम केलं होतं. आता मी तिथे राहत नाहीये, पण माझा मुलगा गेल्यापासून कोणी विचारायला आलंय का तुमचं कसं चाललंय, काय खाता, काय करता?
बर
मग हे कोणाचं नगरसेवकचं काम असतं की नाही येऊन चौकशी करायचं? मग त्यांनी यावं, आमची चौकशी करावी.
बर. आता आमदारकीची निवडणूक आहे, याच्यामध्ये काँग्रेसकडनं आता इच्छुक आहेत आबा बागुल, त्यांना तिकीट देतील न देतील तो पुढचा भाग आहे. पण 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 आता आता काय वाटतंय, विद्यमान आमदारांनी कामं केलीत का नाही मतदारसंघात?
आम्ही सहभागी आहे त्यांना. नाही केलेले. आता काँग्रेस सरकारने करावीत कामं आमची.
बर,
आम्हाला काँग्रेस सरकार आवडतंय.
एकूणच आपण पाहिलं की या पर्वती मतदारसंघामध्ये नेमकी कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे. खरं तर पर्वती मतदारसंघाचा आज आपण संपूर्ण आढावा घेतलेला आहे. पर्वती मतदारसंघातील विद्यमान आमदारांनी केलेली कामं, तसेच त्यांच्यासमोर आव्हान म्हणून कोण असेल, कुणाची इच्छुकांच्या यादीमध्ये नेमकं कोण कोण आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिलेलं आहे. पर्वतीहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.